तुम्हाला मला खरंच कमाल वाटली. मी आज या सभेच्या माध्यमातून सांगतो, राजकारण चलत राहील, पण आपली एक बहीण उभा टाकली. कुणी राजकारणात आज असतात, उद्या असतात, पण महिलेबद्दल कधी अवमानकारक बोलणं नको. मी अमित देशमुख यांना जाहीरपणे सांगतोय, परत जर एखादी चुकून पोस्ट आमच्या बहिणी जर बदल आली तर याद राखा. आम्हाला सगळ्याच पद्धतीने, बरोबर आहे अभिमन्यू, आम्ही सर्व ताकदीने जे हात हात जोडू शकतात त्या हाताच्या मुठ्या कधी होतील तुम्हाला कळणार देखील नाही. आमच्या भगिनींबद्दल नाही. कृपया करून या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये चुकीचं राजकारण आणू नका. विकासाचं राजकारण होऊ द्या. तुम्ही पंधरा वर्षामध्ये काय विकास केलात, काय दिवे लावलेत हे जनतेला सांगा तुम्ही.